बातम्यांची पहिली पसंत Super Maharashtra News.
आदरणीय भाऊंनी आम्हाला जो हा पाठिंबा दिलेला आहे, हा पाठिंबा आमचा विजयामध्ये भर टाकणार आहे, हा पाठिंबा आमचा विजय निश्चित करणार आहे. नक्कीच या पुढच्या काळामध्ये ह्या पाठिंब्याचा आम्हाला जास्तीत जास्त उपयोग होईल आणि जास्त लीडनं भैया निवडून येतील. सर्व समाज बांधव आमच्या पाठीशी आहेत, भाऊंच्या पाठीशी आहेत.
मला सांगा, आज तुम्ही मतदारसंघामध्ये फिरताय, तुम्हाला कसा प्रतिसाद देत आहेत मतदार?
मी मतदारसंघामधल्या प्रत्येक गावामध्ये, क्र-, प्रत्येक खेड्यामध्ये, वाडे वस्तीवर फिरत असताना मला अतिशय चांगला प्रतिसाद आहे. जरी धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची या ठिकाणी निवडणूक असली तरी ही निवडणूक लोकांनी हातात घेतलेली आहे. पैशांनी विकत घेता येणार नाही हे लोकच मला गावात गेल्यावर सांगतात. त्यामुळे ही निवडणूक नक्कीच आम्ही यशस्वीपणे जिंकून दाखवू आणि येणाऱ्या काळामध्ये आम्हाला खूप चांगला प्रतिसाद मिळतोय आणि पुढच्याही काळामध्ये मिळत राहील.
तानाजी सावंत कुठेतरी म्हणताय की पंधरा वर्षामध्ये यांनी विकास केला नाही, त्यामुळे हे जनतेच्या समोर जाऊन विकासाच्या दृष्टीने बोलू शकत नाही. यावर तुमचं मत काय?
आम्ही विकास केलाय आणि विकास शाश्वत विकास आहे, सर्वांच्या डोळ्याला तो विकास दिसतोय. सीना कोळेगाव असतील, ते तेवीस प्रकल्प असतील, आपल्या साठवण तलाव असतील, सतरा तेहतीस केवीचे सबस्टेशन असतील, तहसीलच्या आणि अनेक इमारती आम्ही तीन तालुक्यामध्ये उभ्या केल्या आहेत. तो विकास समोर घेऊन आम्ही गेलेलो आहे. बेचाळीस हजार गोरगरीब लोकांच्या या ठिकाणी पगारी चालू केलेल्या आहेत. हा सर्व विकास आम्ही समोर घेऊन गेलेलो आहे. पंधरा वर्षामध्ये विकास केला नाही असं जर बोलत असतील तर त्यांनी पाच वर्षामध्ये एक पाझर तलाव केलेला असेल तर तो आम्हाला दाखवावा, याची मला त्यांना विनंती करायची.